नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AavadGanitachi या चॅनलमध्ये. आजकाल आपण क्लास 8च्या मुलांसाठी लेक्चर स्टार्ट केलेले आहेत आणि आज आपण बघत आहोत डिव्हिजन ऑफ the polynomials मधलं लेक्चर नंबर 2. या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं क्लास 8 चे बाकीचेही लेसन आपण अपलोड केलेले आहेत, तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मग बघूया आजचं लेक्चर. आज आपण बघतोय PracticeSet10.1. याच्याशी रिलेटेड असणारं इंट्रोडक्शनचं लेक्चर आपण कालच बघितलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते तुम्ही बघू शकता. तर बघा, पहिला जो क्वेश्चन दिलेला आहे तो काय दिलेला आहे आपल्याला, divide, write the quotient and the remainder. आपल्याला फर्स्ट काय करायचंय, डिवाइड करायचं आहे आणि त्याच्यानंतर कोशंट अँड रिमाइंडर आपल्याला राईट करायचे आहेत, बरोबर आहे. फर्स्ट एक्झाम्पल काय दिलेलं आहे या ठिकाणी बघा, तर 21m square divided by 7m, बरोबर. आता हे सिंपल आहे आणि हे कसं डिवाइड करायचं हे आपण कालच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. फर्स्ट आपण काय करणार आहे या ठिकाणी बघा, तर 7m या नंबरला असा कोणता नंबर आहे ज्यांनी मल्टिप्लाइड केलं तर 21 येतं, तर 7च्या टेबलमध्ये 21 आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी 3 नी मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे 3 7 जा किती झाले या ठिकाणी 21 झाले, बरोबर आहे. पण m square आहे, इथं फक्त एकच m आहे, म्हणजे अजून एखादा m घ्यायला लागेल आपल्याला, जेणेकरून काय होईल बघा, रेस टू पॉवर काय असते 1 1, म्हणजे ज्यावेळेला आपण मल्टिप्लिकेशन करतो व्हेरिएबलशी त्यावेळेला रेस टू पॉवरची आपण काय करतो, ऍडिशन करतो, म्हणजेच 1 + 1 2 होतात, म्हणून 21 रेस टू 2 होतात जे आपल्याला हवे आहे. म्हणजेच कितीने मल्टिप्लाय केले आपण ते म्हणजेच आपला काय असणार आहे, कोशंट असणार आहे, आणि तो आपण वरच्या साईडला राईट करतो. म्हणजे इथं आले आपले 3m आले आणि इथं मल्टिप्लाय करून आलेलं आन्सर होतं आपलं 7 3 जा 21, m into m m square. Subtraction केली या ठिकाणी 0 0 आले, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला कोशंट राईट करायचं आहे. कोशंट म्हणजेच काय असतं, जे आन्सर आहे ते म्हणजेच कोशंट असतं, आणि आपल्याला रिमाइंडर राईट करायचं आहे, आणि रिमाइंडर म्हणजे जो सबस्ट्रॅक्शन करून खालच्या साईडला राहतो तोच आपला रिमाइंडर असतो, तो आहे आपला 0 0 किंवा ओनली 0 राईट करू शकता. ठीक आहे, हे होतं आपला फर्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन आता या ठिकाणी बघतो. आता बघा 40 ए क्यूबला कितीने डिवाइड करायचंय तर -10 ए नी मल्टिप्लाय करायचं आहे. आता -10 ला असा कोणता नंबर आहे ज्यांनी मल्टिप्लाय केलंय तर आपल्याला किती मिळणार आहे, तर +40 मिळणार आहे. तुम्ही आडव्या पद्धतीने करू शकता किंवा उभ्या पद्धतीने करू शकता. म्हणजेच बघा -4. आता या ठिकाणी तुम्हाला त्यासाठी चिन्हांचे नियम माहिती असणे गरजेचे आहे आणि ते जर तुम्हाला हवे असतील तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताशी रिलेटेड असणारे जे बेसिक व्हिडिओज आहेत त्यामध्ये आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता.
तर बघा या ठिकाणी इथं मायनस होतं म्हणून मी या 4ला मायनस घेतलं का, तर आपल्याला पॉझिटिव्ह 40 आणायचं आहे आणि ज्या वेळेला डिव्हिजनमध्ये किंवा मल्टिप्लिकेशनमध्ये दोघांचे साईन मायनस असतात त्यावेळेला येणारा आन्सर हे पॉझिटिव्ह असतं. म्हणून 10 4 जा किती झाले, 40 झाले आणि येणारा आन्सर हे काय असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. आता बघूया व्हेरिएबल्स. आता इथं किती होता, 10a होता, बरोबर आहे, म्हणून इथं लिहिले ए. पण आपल्याला आणायचं किती आहे, ए क्यूब आणायचं आहे, म्हणजे 1 + 2 किती होतात, 3 होतात. व्हेरिएबलची मल्टिप्लिकेशन करतो तेव्हा रेस टू पॉवरची काय होती, ॲडिशन होती. म्हणून यावेळेला इथं बघा 1 + 2 म्हणजे ए रेस टू किती झाले इथं, 3 झाले, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी काय केले बघा, कितीने मल्टिप्लाय केले आपण, -4a square, बरोबर. आन्सर किती आलं होतं आपलं, 40a 0 0, म्हणजेच हा आपला कोशंट असणार आहे आणि हा आपला रिमाइंडर असणार आहे. ते तुम्ही नीटली राईट करा. ओके, थोडासा वेगळा क्वेश्चन आहे या ठिकाणी, थर्ड वन बघतोय आपण. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, -48 p raise to 4 ला -9 p raise to 2 नी डिवाइड करायचंय आपल्याला, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा 9च्या टेबलमध्ये 48 आहे का, तर नाही. त्यामुळे आपण काय करणार आहे या ठिकाणी, आता बघा 9 p square होतं, बरोबर आहे. आपल्याला 9 नी डिवाइड होणारा नंबर म्हणजे 9चे फॅक्टरायझेशन काय असतात आपले, तर 3 × 3 होतात, बरोबर आहे. जर आपण 3 नी 9 ला डिवाइड केलं तर आन्सर किती येणार आहे आपल्याला, 3 मिळणार आहे, बरोबर आहे. आणि तो 3 आपल्याला 48 ला डिवाइड होतो का, तर होतो का, तर 4 + 8 किती होतात, तर 12 होतात. म्हणजे या ठिकाणी आपण डिव्हिजिबिलिटी टेस्ट यूज केलेली आहे आणि त्या 3 नी डिवाइड होतं म्हणजे 16 कितीचा होतात, तर 16 3 जा 48 होतात, बरोबर आहे. त्यामुळे आपण काय करणार आहे या ठिकाणी बघा, तर 16 अपॉन 3 घेणार आहे का, तर बघा या ठिकाणी ज्या वेळेला 9 into 16 upon 3 असेल त्यावेळेला बघा 3 1 जा 3, 3 3 जा 9 आले आणि 16 3 जा किती होतात, तर 48 येतात. म्हणून आपण घेतले 16 अपॉन 3 घेतलेले आहेत. आता बघा पी स्क्वेअर आहे, आपल्याला पी रेस टू 4 आणायचं आहे, म्हणजे मल्टिप्लिकेशन मध्ये व्हेरिएबल्सची रेस टू पॉवरची आपण ऍडिशन करतो, म्हणून या ठिकाणी आपण काय घेणार आहे, इथं पी स्क्वेअर घेणार आहे का, तर बघा या दोघांची जर मल्टिप्लिकेशन केली तर आपल्याला आन्सर किती मिळालं, 48 मिळालं. पण एकाचं साईन मायनस आहे, इथं मायनस आणलं का, तर इथलं ज्याला डिवाइड करायचं त्याचं ही साईन काय आहे ठिकाणी मायनस आहे, म्हणून आपण याला मायनस साईन नाही देता आन्सरला मायनस साईन आले, कारण मायनस प्लस मायनस येतं मल्टिप्लिकेशन मध्ये, एखादं जरी साईन मायनस असेल तरी आन्सरला मायनस साईन येतं. आता बघा पी स्क्वेअर आणि पी स्क्वेअर आहे म्हणजे या ठिकाणी झाले पी रेस टू 4 झाले, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय होईल बघा, ह्यानी कुठल्या नंबरने आपण मल्टिप्लाय केलं तर 16 अपॉन 3 पी स्क्वेअरनी मल्टिप्लाय केलं. मल्टिप्लाय करून आपला आन्सर काय आलं तर -48 p raise to 4, बरोबर आहे. या ठिकाणी मायनस साईन असतं आणि ज्या वेळेला बघा की minus into bracket minus 4 असतं त्यावेळेला ते मायनस मायनस काय असतं तर प्लस 4 होतं, म्हणजेच याचं जे साईन चेंज होईल आणि या ठिकाणी प्लस 4 होईल, बरोबर आहे. म्हणजे प्लस 48 झाले. आता मायनस 48 p raise to 4 आणि प्लस 48 p raise to 4 म्हणजेच काय झाले, कॅन्सल झाले आणि या ठिकाणी 0 आलेलं आहे. हे म्हणजेच आपलं काय असणार आहे, कोशंट असणार आहे आणि हे म्हणजेच काय असणार आहे, आपलं रिमाइंडर असणार आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला 40 m raise to 5 divided by 30 m raise to cube दिलेलं आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा फर्स्ट आपल्याला काय करायला लागेल, या ठिकाणी आपण 40 m raise to 5 आणि या ठिकाणी घेतले 30 m raise to 3 घेतले, बरोबर आहे. आपल्याला आता काय करायला लागेल तर 30 आहे, बरोबर आहे. आता 30 ने डिवाइड करायचंय कशाला, 40ला, पण 30च्या टेबलमध्ये 40 अवेलेबल आहे का, तर नाही. अशा वेळेला आपण काय करणार आहे बघा, जे 30 आहे 30चे फॅक्टर्स काय असतात आपले 3 10 जा, बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळेला 3 ने आपण डिवाइड करू 30ला त्यावेळेला आन्सर काय मिळणार आपल्याला, 10 मिळणार. पण 10च्या टेबलमध्ये 40 आहे का, तर आहे, किती जा, 4 जा. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल बघा, या ठिकाणी आपला जो नंबर होता ज्याने डिवाइड करायचा तो नंबर म्हणजेच काय होता, 30 m cube होता, बरोबर आहे. तर आपण काय केलं या ठिकाणी, तर 3 ने डिवाइड केलं, बरोबर आहे. 3 ने डिवाइड केलं तर इथं झाले 10. 10 किती जा 40 असतात तर 4 जा, म्हणजे 4/3 आले. पण आपल्याला रेस टू पॉवर किती पाहिजे, m ची 5 पाहिजे. इथं ऑलरेडी 3 आहे, म्हणजे या ठिकाणी आपण काय करणार आहे, 2 घेतली, बरोबर आहे. म्हणजेच बघा काय झाले, 30 इंटू 4/3 हे जर सॉल्व्ह केलं आपण तर आपल्याला काय मिळतं, तर 10 3 10 जा 30 म्हणून 10 आले आणि हे इथं बघा 10 4 जा राहिले फक्त, म्हणजे 10 4 जा किती झाले, 40 झाले. त्या ठिकाणी किती आले, 40. आणि m cube into m square multiplication असेल तर व्हेरिएबलची रेस टू पॉवरची ॲडिशन, म्हणून m raise to किती आले, 5 आले, बरोबर. आता इथं प्लसच साईन आहे त्यामुळे साईनचा काही प्रश्नच येत नाही. म्हणजे रेस इथं किती आले बघा, क्वेश्चन किती आला, 4/3 m square आला आणि खाली इथं किती असणार आहे, 40 m raise to 5 आले. सबस्ट्रॅक्शन केली 0 आला, म्हणजे रिमाइंडर 0 आला आणि क्वेश्चन काय आला आपला, 4/3 m square हा क्वेश्चन आलेला. फिफ्थ वन क्वेश्चन बघतोय आणि फिफ्थ वन क्वेश्चन मध्ये आपल्याला पॉलिनॉमियल्स दिलेले आहेत, ठीक आहे. या ठिकाणी तर आता फर्स्ट आपल्याला बघा रेस टू पॉवर बघून घ्या, या ठिकाणी 3 आहे, या ठिकाणी 2 आहे, म्हणजे असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डर मध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे या डिसेंडिंग ऑर्डर मध्ये लिहायची गरज नाही, ठीक आहे. ज्या वेळेला आपण एखादा पॉलिनॉमियल दिलेला असेल त्यावेळेला आपण डिवाइड करत असतो, त्यावेळेला त्या ऑर्डर ज्या आहेत त्या आपल्याला काय करायला लागतात तर डिसेंडिंग ऑर्डर मध्ये राईट करायला लागतात. म्हणजे रेस टू पॉवर पहिला 5 असली पाहिजे, नंतर 4 असली पाहिजे, नंतर 3, नंतर 2, नंतर 1, नंतर 0, बरोबर आहे. त्यामुळे आता इथं बघा काय असणार आहे, तर 5x cube minus 2x square आणि कशाने डिवाइड करायचं आपल्याला, तर एक्स स्क्वेअरने डिवाइड करायचं आहे. या ठिकाणी आपण रफ वर्क करणार आहे आणि या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे एक्झाम्पल, बरोबर आहे. म्हणजे आता जो डिवाइड करणारा नंबर आहे तो काय आहे आपला एक्स स्क्वेअर आहे, बरोबर आहे. पण एक्स स्क्वेअरला असा कोणता नंबर आहे ज्यांनी मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला 5x cube मिळणार आहे? तर या ठिकाणी काही कोएफिशियंट नसतो त्यावेळेला 1 असतो, म्हणजे 5 1 जा 5, म्हणजे या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय घेणार आहे, 5 घेणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्स क्यूब आणायचा आहे, पण आपल्याला इथं एक्स स्क्वेअर आहे ऑलरेडी, त्यामुळे आपण काय करणार आहे तर एक्स नी मल्टिप्लाय केले तर आपल्याला काय मिळतं बघा, 5 1 जा 5 आणि रेस टू पॉवरचे ऍडिशन करतो व्हेरिएबलच्या, म्हणजे 5x cube मिळाले आपल्याला, बरोबर आहे. कशाने मल्टिप्लाय केलं आपण, या नंबरनी केलं, म्हणून तो नंबर या ठिकाणी राईट केला, 5x नी केलं, इथं आले आपले 5x cube, subtraction होती त्यामुळे इथं आले 0 आणि वरची टर्म विथ साईन आपल्याला काय करायचे, खाली घ्यायची आहे. आता काय करणार आहे आपण, आता बघा आपल्याला इथं -2 आणायचे आहेत, बरोबर आहे. जर तुम्हाला आडवं समजत नसेल तर बघा इथं एक्स स्क्वेअर आहे, एक्स स्क्वेअरला कोणता असा नंबर आहे ज्यांनी मल्टिप्लाय केले तर आपल्याला -2x square मिळेल. तर -2 नी करावे लागेल कारण इथं 1 आहे आणि आपण काय करणार आहे, -2 नी मल्टिप्लाय केले तर -2 1 जा -2 झाले आणि एक्स स्क्वेअर एकच आहे त्यामुळे एक्स स्क्वेअर 1 जा एक्स स्क्वेअरच राहणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काय घेतले, -2 घेतले, इथं आले होते आपले -2 एक्स स्क्वेअर. मी मगाशी सांगितले ज्यावेळेला मायनस मायनस होतो त्यावेळेला साईन चेंज होतो आणि इथे येतं प्लस, आणि ज्यावेळेला आपण साईन कन्सिडर करतो त्यावेळेला वरचं जे साईन आहे ते ॲज it is तसंच कन्सिडर करायचं, पण जो खालचा नंबर असतो त्याला इथलं साईन कन्सिडर करायचं, म्हणजे -2 x square plus 2 x square, minus plus get cancel and remainder is 0. याचा जो रिमाइंडर असणार आहे तो 0 असणार आहे आणि हा आहे आपला कोशंट. ठीक आहे, 5x minus 2 is the quotient and 0 is the remainder. त्याच पद्धतीनं सेमच एक्झाम्पल आहे जे सिक्स्थ वन आहे, काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी आपल्याला, तर 8p cube minus 4p square आणि डिवाइड कशाने करायचं आपल्याला, तर 2p स्क्वेअरने डिवाइड करायचं आहे. या ठिकाणी आपण रफ वर्कसाठी लाईन मारलेली आहे बघा. आता इथं आपल्याला दिलेला जो नंबर आहे तो किती आहे बघा, 2p square आहे, बरोबर आहे. आपल्याला आणायचं किती आहे, 8 आणायचे, म्हणजे 2 ला कितीने मल्टिप्लाय करावं लागेल आपल्याला, 2 4 जा 8 असतं म्हणून 4 ने मल्टिप्लाय केलं आणि p raise to 3 आहे, या ठिकाणी p raise to 2 आहे, त्यामुळे एका p ने आपण या ठिकाणी मल्टिप्लाय करणार आहे, म्हणजेच किती झाले बघा, 4 2 जा 8 झाले आणि p raise to 2 plus 1 3 झाले, म्हणून इथं कितीने मल्टिप्लाय केलं आपण, 4p ने मल्टिप्लाय केलं, इथं आले आपले 8p raise to 3 आले, सबस्ट्रॅक्शन केली 0 आले. आता तुम्ही म्हणाल इथं का साईन चेंज केलं नाही, तर इथं बघा इथं प्लस साईन होतं, त्यामुळे इथलं साईन काय होणार आहे, ऑलरेडी मायनस होणार आहे. इथं एक डिजिट असल्यामुळे आपण साईन्स आता नाही चेंज केले तरीही चालतात, कारण -8, कारण कसं असतं 8 मायनस 8 आहे त्यामुळे 8 मायनस 8 0च असणार आहे. आपली मगाशी टर्म काय होती तर 8 मायनस मायनस 8 होती, त्यामुळे 8 प्लस 8 असं होणार आहे, बरोबर आहे.
त्यामुळे ते चेंज केल्या होत्या. आता बघा पुढची टर्म जी ॲज it is आपण काय करणार आहे, खाली घेणार आहे, म्हणजेच कुठली -4p square होती, बरोबर आहे. आपला हा जो टर्म आहे ती ॲज it is तशीच घेणार आहे, 2p square. आता 2 ला कितीने मल्टिप्लाय केलं तर -4 येतात, विथ साईन आलं पाहिजे, त्यामुळे 2 ला -2 नी मल्टिप्लाय केलं तर काय होतं, तर -4 येतात, बरोबर आहे. 2 2 जा 4, एकाचा जरी साईन मायनस असेल तरी आन्सरला -4 येतं. तुम्ही चिन्हांचे जे नियम आहेत ते नक्की बघून घ्या, त्याचा तुम्हाला फायदाच होईल. आता या ठिकाणी व्हेरिएबल नाही आहे, त्यामुळे हा जो पी स्क्वेअर आहे तो ॲज it is तसाच राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघा इथं -2 आले, इथं -4p square, इथला मायनस ऑलरेडी आहे, परत एकदा मायनस आणि हे मायनस, त्यामुळे इथलं साईन चेंज झालं आणि इथं प्लस आले, म्हणजे -4p square आणि +4p square म्हणजेच या ठिकाणी 0. Remainder is the 0 and the quotient is 4p minus 2 is the quotient. Seventh one example काय आहे बघा, तर 2y cube plus 4y square plus 3 divided by 2y square दिलेलं आहे. म्हणजे फर्स्ट राईट करून घेऊया इक्वेशन काय आहे बघा, 2y cube plus 4y square plus 3 आणि इथं आहे आपला 2y square. Simple आहे, कारण इथं बघा 2 आहे, इथं पण 2 आहे, म्हणजे 2 1 चा काय असतं तर 2 असतं. म्हणजे या ठिकाणी काय आले 2y स्क्वेअरला कितीने मल्टिप्लाय केले तर 1 नी केले, आणि या ठिकाणी काय आहे तर y cube आहे, या ठिकाणी स्क्वेअर आहे, म्हणजे एका y नी जर मल्टिप्लाय केले तर या ठिकाणी काय होईल बघा 2y raise to 3 झाले. म्हणून कितीने मल्टिप्लाय केले होते तर 1y. जो कोएफिशियंट असतो 1 तो आपण शक्यतो राईट करत नाही, कारण जे व्हेरिएबल्स असतात ते ॲज it is फक्त y x असेच राईट केले जातात, आणि ज्यावेळेला व्हेरिएबल्स कुठलेही असतील त्यावेळेला कोएफिशियंट जर दिला नसेल तर त्याचा कोएफिशियंट जो असतो तो काय असतो 1 असतो, त्यामुळे या ठिकाणी आपण 1 राईट करणार नाही. ठीक आहे, तर यामुळे इथं आले बघा 2y cube आले, सबस्ट्रॅक्शन केली या ठिकाणी 0 झाले. ही जी पुढची टर्म होती ते ॲज it is खाली उतरून घेणार आहे, म्हणजेच 4y square, म्हणजे विथ साइन्स घ्या म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल, बरोबर आहे. आता 2y square होते तर 2y स्क्वेअरला कितीने मल्टिप्लाय केलं तर 4 येतं, 2 ला मल्टिप्लाय बाय 2 2 जा 4 म्हणून 2 नी मल्टिप्लाय केले, बरोबर आहे. पण y स्क्वेअरची टर्म आहे त्यामुळे फक्त आपण काय करणार आहे 2 नीच मल्टिप्लाय करणार आहे, म्हणजे या ठिकाणी आले आपले 4y square आले, बरोबर आहे. म्हणजे काय आले होते इथं +2 होते, त्यामुळे इथं आले आपले 4y square. 4y square minus 4y square म्हणजे इथं आले 0, आणि पुढचे जे 3 होते ते ॲज it is खाली उतरून घेतलेले आहेत आपण. आता हे जे 3 उतरून घेतलेले आहेत त्याला व्हेरिएबल आहे का कुठला, तर नाहीये, कोणताही व्हेरिएबल नाही, त्यामुळं हे जे +3 असणार आहे ते आपले काय असणार आहेत रिमाइंडर असणार आहेत, आणि y plus 2 हा आपले काय असणार आहे क्वोशंट, म्हणजेच आपलं या क्वेश्चनचं आन्सर असणार आहे. एट्थ वन क्वेश्चन बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला, काय दिलेलं आहे या ठिकाणी क्वेश्चन लिहून घेऊया. 21x raise to 4 minus 14x square plus 7x आणि इथला जो डिवायडेशन नंबर आहे आपला 7x cube आहे, बरोबर आहे. आता 7 किती जा 21 असतात तर 3 जा. आपण जसं नॉर्मल रेग्युलर डिवायडेशन करतो सेम त्याच पद्धतीने करायचं. या ठिकाणी एक एक टर्म्स आपण बघत जाणार आहोत. आता पहिली टर्म जी आहे ती 21 x raise to 4 आहे, म्हणजेच आपल्याला गिव्हन आहे ती काय आहे 7x cube आहे. किती जा 3 जा केले तर आपल्याला 21 मिळतात, बरोबर आहे. पण x raise to 4 आणायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल, या ठिकाणी अजून एक x घ्यायला लागेल. का तर रेस टू पॉवरचे आपण काय करतो मल्टिप्लिकेशन मध्ये ऍडिशन करतो, म्हणून x raise to किती झाले 4 झाले, म्हणजेच किती आले बघा या ठिकाणी तर 3x आले आणि या ठिकाणी 21 x raise to 4 subtraction केले 0 0 आले. आता या ठिकाणी हा -14x square खाली घेतलेला आहे, पण ऑब्झर्वेशन केलं तर x raise to 3 आहे आणि इथे x raise to 2 आहे, त्यामुळे या टर्मला येथून पुढे डिवाइड होणार नाही, म्हणून ही पुढची टर्म पण आपण ॲज it is काय केलेली आहे खाली घेतलेली आहे आणि हाच आपला काय असणार आहे रिमाइंडर असणार आहे आणि हा जो आहे तो आपला काय असणार आहे कोशंट असणार आहे. हे एक्झाम्पल या पद्धतीपर्यंत म्हणजे इथंपर्यंतच आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. पण त्याचऐवजी जर इथं आपल्याला x raise to 3 किंवा 4 असतं आणि इथं आपल्याला दुसरा नंबर असता तर आपण काय केलं असतं ते मगाच्या सारखं 16/4 वगैरे करून त्या पद्धतीनं सॉल्व्ह केलं असतं. पण या ठिकाणी बघा व्हेरिएबल रेस टू 3 आहे आणि व्हेरिएबल रेस टू 2 असल्यामुळं या ठिकाणी रिमाइंडर आपला काय असणार आहे तर -14x square plus 7x राहणार आहे आणि जो क्वेश्चन आहे तो किती आलेला आहे आपल्या 3x आलेला आहे. नाइन्थ वन क्वेश्चन बघतो, काय सांगितलेलं आहे बघा 6x raise to 5 minus 4x raise to 4 plus 8x cube plus 2x square divided by 2x square दिलेलं आहे. फर्स्ट क्वेश्चन राईट करून घेऊया. या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा 6x raise to 5 minus 4x raise to 4 plus 8x cube plus 2x square divided by 2x square. ठीक आहे, रफ वर्क करणं गरजेचंच आहे कारण कितीही तुम्ही एक्सपर्ट असाल तरी मल्टिप्लिकेशन मध्ये थोडंसं रॉंग होऊ शकतं किंवा सायन्समध्ये रॉंग होऊ शकतं, त्यामुळे रफ वर्क करूनच घ्या तुम्ही, जेणेकरून तुम्हाला इथं पटपट सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, या ठिकाणी बघा 2x square जे आहे त्याला आपण काय करणार आहे तर आपल्याला किती आणायचंय तर 6 आणायचंय, म्हणजे 2च्या टेबलमध्ये 6 कधी येतं तर 3 जा येतं, बरोबर आहे, म्हणून 3 नी मल्टिप्लाय केलं. तर आता रेस टू पॉवर किती आहे आपली 5 आहे, 2 मध्ये किती ऍड केलं तर 5 येतात तर 3 ऍड केले तर 5 येतात, म्हणून x raise to 3, म्हणून बघा 3 2 जा 6 आले, x raise to 2 plus 3 5 आले, म्हणून काय आलं इथलं 3x cube आले आणि मल्टिप्लाय करून आन्सर काय आलं होतं 6x raise to 5, subtraction केली 0 आलं, पुढचा जो नंबर होता तो ॲज it is खाली उतरून घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा परत एकदा काय होतं आपलं तर 2x raise to 2 होतं, 2 ला कितीने मल्टिप्लाय केलं तर -4 येतं, तर -2 ने मल्टिप्लाय करावं लागेल, कारण मल्टिप्लिकेशन मध्ये एकाचं जरी साईन मायनस असेल तरी आन्सर काय असतं, मायनस असतं. आता या ठिकाणी रेस टू पॉवर 4 पाहिजे आपल्याला, म्हणजे या ठिकाणी आपण काय करणार आहे, स्क्वेअरनी मल्टिप्लाय करणार आहे. का तर 2 + 2 4 झाले, म्हणून एक्स रेस टू 4 आले. काय केलं बघा, इथं -2x square केले आणि इथं आलं होतं आपलं -4x raise to 4. इथं मायनस होतं, इथं प्लस झाले, -4x raise to 4 plus 4x raise to 4 म्हणजे या ठिकाणी 0 आले. पुढचा नंबर खाली घेतला प्लस 8x cube. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, 2x स्क्वेअरला 8 कधीच असतं तर 2 4 जा 8 असतं, पण पॉझिटिव्ह टर्म आहे त्यामुळे या ठिकाणी पॉझिटिव्ह आन्सर येणार आहे. रेस टू पॉवर 3 पाहिजे आपल्याला, इथं ऑलरेडी 2 आहेत म्हणजे 1 पाहिजे, म्हणजे रेस टू 1 म्हणजे 4 2 जा 8 आले आणि एक्स रेस टू किती झाले, 3 झाले. म्हणून काय असणार आहे इथं प्लस काय केले, 4x केले आणि या ठिकाणी 8x cube घेतले, बरोबर आहे. प्लस होते, साईन केले मायनस, इथं आले 0, पुढचा जो टर्म आहे तो लिहून घेतला 2x square आले, बरोबर आहे. इथं पण आता काय आहे, 2x square आहे, म्हणजे 1 चा घेऊ शकतो आपण, म्हणून इथं घेतले आपण प्लस 1, म्हणून इथं आले प्लस 2x square आणि मायनस 0. रिमाइंडर किती आलेला आहे, 0 आलेला आहे. आणि हा जो आहे तो काय आहे आपला, तर कोशंट आहे. ज्या वेळेला मी एक्झाम्पल सॉल्व्ह करत असते त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ पॉज करत जा, जे आपण सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल आहे ते तुम्हाला न बघता सॉल्व्ह करता येतं का ते चेक करा. जर येत नसेल तर परत एकदा तुम्ही काय करा, ते एक्झाम्पल परत बघा आणि परत एकदा तुम्ही न बघता सॉल्व्ह करा. अशा पद्धतीने जर तुम्ही करत राहिला तरच तुमचं मॅथ्स काय होऊ शकतं, परफेक्ट होऊ शकतं. या प्रॅक्टिस सेट मधलं लास्ट वन एक्झाम्पल आपण आता बघणार आहोत. तर एक्झाम्पल बघा काय आहे, 25m raised to 4 minus 15f cube plus 10m plus 8 आणि डिवाइड कशाने केले या ठिकाणी, तर 5m क्यूबनी डिवाइड केलेलं आहे. ठीक आहे, मल्टिप्लिकेशन रफ वर्क मध्ये करून घ्या. इथं बघा काय आहे, 5m cube आहे, तर 5 ला कितीने मल्टिप्लाय केलं तर 25 येतं, तर 5 ने येतं, बरोबर. रेस टू पॉवर 4 आहे, त्यामुळे अजून एका m ने मल्टिप्लाय करायला लागेल आपल्याला. आणि इथं 5 5 किती झाले तर 25 झाले. M raise to 1 आणि m raise to 3 म्हणजे m raise to किती झाले, 4 झाले, बरोबर आहे. ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मी ती सतत बोलत असते, कारण जेणेकरून तुमच्या त्या कानावर पडाव्यात आणि तुमच्या त्या ट्रिक्स म्हणा किंवा ज्या मेथड्स आहेत त्या लक्षात राहाव्या म्हणून मी प्रत्येक वेळेला म्हणत असते की मायनस मायनस प्लस होतं, प्लस मायनस मायनस होतं. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याही तुम्हीही सतत म्हणत राहा, जेणेकरून ज्यावेळेला तुम्ही सॉल्व्ह करत असता त्यावेळेला तुम्हीही त्या गोष्टी रिपीट करत राहा, जेणेकरून काय होतं त्या कन्सेप्ट क्लिअर होतात आणि आपल्या माइंडमध्ये सेट होतं. त्यामुळे काय होतं, एक्झाम्पल्स तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता.
आता या ठिकाणी बघा 5m cube आहे आणि 5m क्यूबला कितीने मल्टिप्लाय केलं आपण? 5m नी केले, म्हणून इथं आले 5m आणि मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर काय होतं आपलं? 25m raise to 4 होते, बरोबर आहे. सबस्ट्रॅक्शन केली, 0 आली, पुढची टर्म ॲज it is खाली घेतली आपण तर इथं आले 15m cube, बरोबर आहे. आता इथं किती आहे? 5, 5च्या टेबलमध्ये 15 आणायचे आपल्याला, पण किती जा तर 3 जा, पण मायनसमध्ये पाहिजे म्हणून आपण काय करणार आहे इथं बघा m cube into minus किती जा? 3 जा, 5 3 जा 15, पण मल्टिप्लिकेशनमध्ये एकाच साईन मायनस असेल तरी आन्सरला साईन मायनस येतं, बरोबर आहे. आणि इथे एम क्यूबच आहे त्यामुळे इथं कुठेही व्हेरिएबल येणार नाही, म्हणून 5 3 जा 15 आले, मायनस 15 आणि हे एम क्यूब, म्हणून इथं काय येणार आपले मायनस 3 आले, इथं आले मायनस 15 एम क्यूब, इथं प्लस सॉरी मायनस होते, ह्या मायनसचे काय झाले या ठिकाणी प्लस झाले, म्हणून मायनस 15 एम क्यूब आणि प्लस 15 m cube get cancel आणि 0 आले आणि पुढची टर्म काय होती आपली तर प्लस 10 एम. आता बघा मगाशी जसं एक्झाम्पल आलं होतं सेम तशीच कंडिशन आलेली आहे, का तर इथं रेस टू पॉवर 3 आहे आणि इथं रेस टू पॉवर किती आहे? 1 आहे, म्हणजे या पुढच्या एक्झाम्पलला डिवाइड होणार नाही, म्हणून पुढचं जे आहे ते ॲज it is खाली लिहून घ्या. म्हणजे इथे येणार आहे आपले 10m plus 8 हा आपला काय आहे? रिमाइंडर आहे आणि 5m minus 3 हा आपला काय आहे तर कोशंट आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. त्याच पद्धतीने माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. अजूनही कमेंट कमी प्रमाणात येतात किंवा तुम्ही अजूनही मला सांगत नाही की तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, हार्ड वाटते, सोपी वाटते की इझी वाटते, ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या प्रॅक्टिस सेटमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहे PracticeSet10.2 आणि जो पॉलिनॉमियल्स आहे पॉलिनॉमियल्सला बायनॉमियल्सनी कसं डिवाइड करायचं ते आपण बघूया. Thank you.